सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था, संस्था जोती सहकारी पतसंस्था कोपरगाव बदलापूरमध्ये दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराच्या संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला असून त्या घटनेचे तीव्र पडसाद राज्यभर उमटत आहे बदलापूर घटनेचा तसेच राज्यातील वाढत्या अत्याचारांच्या घटनेचा कोपरगाव सकल मराठा समाजाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे सदर घटनेतील आरोपीला तात्काळ फाशी देण्यात यावी अशा घटना यापुढे होऊ नये यासाठी महाराष्ट्र शक्ती क्रिमिनल लॉ लागू करण्यात येऊन कडक कायदा करण्यात यावा प्रत्येक जिल्ह्यात स्पेशल पोलीस टीम तयार कराव्या प्रत्येक शाळेत समुपदेशन करावे असे खटले फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवावे अशा मागण्या सकल मराठा समाजाच्या वतीने सरकारकडे कोपरेगाव तहसील प्रशासनाला देण्यात आलेल्या एका निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहे सदरचे निवेदन तहसीलदार महेश सावंत यांनी स्वीकारलं आहे हिवाळी विनय भगत सुनील साळुंखे ॲडव्होकेट योगेश खालकर विकास आढाव विजय जाधव दीपक लोखंडे बजरंग गव्हाणे संदीप डुंबरे अशोक आव्हाटे लक्ष्मण सताळे बाबुराव पवार बाळासाहेब जाधव गणेश चौधरी राजेंद्र कोल्हे प्रदीप मते आदींसह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते बदलापूर येथे बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आदर्श विद्यालयामध्ये त्या ठिकाणी दोन चुमुर्डी यांच्यावरती अत्याचार करण्यात आला त्याचा निषेध म्हणून सकल मराठा समाज शहर व ग्रामीण यांच्या वतीने तहसीलदार यांना या ठिकाणी आज रोजी निवेदन देण्यात आले आहे सकल मराठा समाजाची प्रमुख मागणी आंध्र प्रदेशमध्ये जो काही दिशा कायदा त्या ठिकाणी पारित करण्यात आलेला आहे त्याच अनुषंगाने महाराष्ट्र सरकारने देखील सन दोन हजार वीसमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये विधानसभेत आणि विधानपरिषदेमध्ये एक मताने त्या ठिकाणी शक्ती कायदा देखील पारित करण्याचं करण्यात आलेलं आहे तो करत असताना राज्यपालांकडं कर जाऊन तो कायदा राष्ट्रपतींच्या सहीने त्या ठिकाणी पारित होणार आहे परंतु त्याच्यावरती आत्ता तरी राज्यपालांपर्यंत तो कायदा गेलेला असून राष्ट्रपतींकडंसुद्धा जाणं ते गरजेचं आहे आंध्र प्रदेशच्या धर्तीवर जर बघितलं त्या लौकर, तर त्या ठिकाणी दिशा कायद्याने देखील सांगितलं आहे का लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये असे काही घटना जर घडल्या लहान मुलींच्या बाबतीत असेल सामूहिक बलात्काराच्या घटना असतील तर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये लवकरात लवकर सुनावणी घेऊन एकवीस दिवसामध्ये ती जी काही केस आहे ती निकाली ला, लागली जाते परंतु आपण निषेध व्यक्त करतो आपण आंदोलनं करतो परंतु कायदा काय सांगतो ह्या बऱ्याच लोकांना त्या गोष्टीचं माहिती नसतं शेवटी दोषारोपपत्र सादर करायला तीन महिने लागतात बरेच लोक मानतात का आणि बरेच पुढारी नेते मंडळी कार्यकर्त्यांना सांगत असतात का आजच्या आजच फाशी देऊ त्यांना त्यांना चार दिवसात फाशी देऊ त्यांना एकवीस दिवसात फाशी देऊ परंतु तशी तरतूद कायद्यामध्ये आहे का त्या अनुषंगाने देखील विचार करणं गरजेचं आहे त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने शक्ती कायद्याची अंमलबजावणी करणं फार गरजेचं आहे एकीकडं एक विधानसभेत आणि विधानपरिषदेमध्ये जर एकमताने तुम्ही कायदा पारित करतात आणि सत्ता केंद्र पक्ष पार्ट्या हे सगळं आपणच आहेत परंतु जर बघायला गेलं आज जसं त्या आदर्श विद्यालयाचं आहे उद्या सुद्धा ही घटना घडू शकते आणि जे काही विपिद्रकरण घडलेलं आहे जे काही बोगस लोक आपल्यामध्ये सुद्धा फिरत आहेत त्याची जाणीव ठेवून आपल्याला याचा विचार करणं गरजेचं आहे मी निश्चितपणे एवढंच सांगू इच्छितो का मोबाईलचा कमी वापर करणे सोशल मीडियापासनं लहान मुलांना दूर ठेवणं आईवडिलांनी जबाबदारीने काळजी घेणं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आज रोजी इथं निषेध झाला मी तर तुम्हाला ठामपणे सांगू शकतो का या भारत देशामध्ये दे दर वीस मिनटांनी एक घटना घडते आता ही फक्त आली आपल्यासमोर अशा बऱ्याच घटना आहेत का त्या दाबल्या जातात ह्या प्रकरणामध्ये काय झालेलं आहे घटना घडली बारा तासानंतर ती एफ आय आर नोंदावी लागली कुणीही त्या ठिकाणी भाग घेतला नाही का लवकरात लवकर याच्यावरती कुठं कारवाई केली पाहिजे आणि दुर्दैवाने सांगू इच्छितो मी का ज्या कोणते कॉलेज असतील शाळा असतील अहो ह्या गोरगरिबांच्या नाही हो ह्या पुढाऱ्यांच्याच आहेत तुम्ही आम्ही दाबणार आहे का प्रकरण आपण कोणाला फोन लावू शकतो का अहो कोणीच कोणाला फोन लावू शकत नाही हे यांचेच फोन असतात यांचीच प्रक्रिया असते आणि कायदे बनवणारे सुद्धा दुर्दा दुर्दैवाने हेच लोक आहेत कायदे बनवणारे सुद्धा विधीमंडळात असतील संसदेत असतील आपण कायदे बनवणारे का आपण इथं कितीही घोषणा दिल्या आणि कितीही निवेदन दिलं ते फक्त फॉरवर्ड करणारे परंतु पर कायदे कडक करण्याचं चा कोणाच्या हातात हे खासदाराच्या हातात आहे हे आमदारांच्या हातात आहे ते सोडून द्यायचं म्हणून माझी एकदम पोडतिडकीने विनंती आहे का तुम्ही त्या खुर्चीवर बसलेले आहात तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला निवडून दिलेला आहे त्याच्यामुळं आमचा सन्मान ठेवून ह्या मुलींचा सन्मान ठेवून तुम्ही निश्चित प्रमाणे तो शक्ती कायदा देखील अमलात आणावा लैंगिक अत्याचाराबाबतसुद्धा पोस्को कायदा दोन हजार बाराचा त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे कायदे देखील कडक आहे परंतु कारवाई का होत नाही मी आजही ठामपणे सांगतो का कोपरागाव पोलीस स्टेशनला जा एखादी जर घटना घडलेली ती एफ आय आर नोंदवणार का लगेच नाही नोंदवणार आपल्याच बगल बच्च्यामध्ये कुणीतरी फोन करणार आणि डिले कर अमुक कर ह्या गोष्टी घडत असतात म्हणून मी या गोष्टीचा परत सकल मराठा समाजाच्या युतीने निषेध व्यक्त करतो माझं एवढंच म्हणणं आहे कडक कायदे फक्त करून उपयोग नाही त्याची ठामपणे पोलीस स्टेशननीसुद्धा अंमलबजावणी तेवढीच क करणं गरजेचं आहे तरच तो शिक्षेस पात्र राहील असं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो स्थानिक पातळीवरती तहसीलदारांना आम्ही त्या ठिकाणी निवेदन देताना नमूद केलं आज तुम्ही निवेदन घेत आहे परंतु पुलीस प्रशासक इथं कुणीही नाही कोपरगावमध्ये विविध असे आहे शाळा आहे आमची त्याबाबत चर्चा झाली कुठंतरी भिंत पड पट, पडण्यासारखी कुठंतरी मुली मुलं स्टँडवर कुठंतरी कोपऱ्यात बसलेल्या असतात कोणत्या तरी शाळेच्या कोपऱ्यामध्ये बसलेल्या असतात याबाबत या गस्त घालणं गरजेचं आहे तुमचे ठराविक पुलू पोलीस त्या ठिकाणी शाळा सुटल्यानंतर गस्तीवर आव आवश्यक असणे गरजेचे आहे कॉलेज सुटल्यानंतर स्टँडच्या तिथं एक दोन पुलीस आवश्यक गरजेचे आहे आणि हे गरजेचे असताना तुम्ही एकत्र मिटिंग घ्या आणि सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांना बोलवा कारण की जे कोणी मुलं उलटबाज असतात ते कोणाच्या तरी संघटनेचे कोणत्या तरी पक्षाशी कोणाच्या तरी मंडळाशी गावातल्या एखाद्या संघटनेशी हे कोपरगावमधलेच आहे ना सगळे बाहेर याचं तर काय कोण कोणाच्या तरी अनुषंगाने कनेक्टिव्हिटीमध्ये असतात त्याच्यामुळं सामुदायिक स सर्वांनी मिळून त्या ठिकाणी तुम्ही मिटिंग घ्या निश्चित आपण याच्यावरती भविष्यात एखादी घटना घडायला नको आज कसं आहे आजचं लोन बदलापूरचं आहे आज आपल्याला आपल्याकडं भावना कशी आहे आपल्या घरामध्ये जाळ नाही आहे लोकांचं आपण जाळ बघतो अरे याचं घर पेटतंय आपल्याकडं केव्हा येईल हे काहीच सांगता येणार नाही म्हणजे हा थरकाप आहे अंगाला उद्यासुद्धा कोप्रकार म्हणजे अशी घटना घडायला नको म्हणून प्रिव्हेशन इज बेटर दॅन क्युअर तुम्ही नेमकी एखादी घटना घडायच्या अगोदर काय काळजी घेतली हा सुद्धा प्रमुख विषय उद्यासुद्धा आपल्याला विचारणार आहे का आत्तापर्यंत तुम्ही काय करीत होते काय झाका मारित होते आत्तापर्यंत तुम्ही काही त्याच्यासाठी काळजी घेतली का त्याच्यासाठी काही मिटिंग बोलवली म्हणून मी आपल्या सुद्धा सांगू इच्छितो आम्ही पूर्ण कळकळीने देखील सर्व सकल मराठा समाजाच्या वतीने विनंती केली आपण काही करून त्या ठिकाणी सर, सर्व पक्षीय सग सर्व मंडळाच्या अध्यक्षांना बोलवा सर्वांना बोलवा परंतु एक मिटिंग लावा जेणेकरून भविष्यात कोपरगावमध्ये देखील अशी कुठली घटना घडायला नको हे राज्य व्हावे स्त्रींची इच्छा होती छत्रपती शिवाजी महाराजांनी एका महिलेची छेड काढली तर त्याचा चौरंग्या केला होता तसं महाराष्ट्रात हे काय चाललेलं आहे तर याची सर्व सकल मराठा समाजातर्फे एक आव्हान करण्यात येते जर अशे जर पीडितेची जर कोणी सरकारमध्ये जर पोलीस स्टेशनला तर इकडं जर सरकारी कार्यालयात जर दखल घेत नसेल तर त्यांनी ना सकल मराठा समाजाच्या बांधवांशी संपर्क करावा आमच्याशी संपर्क करावा तसेच हे शाळा कॉलेजेसमध्ये जे प्रकार चालू आहे बसस्टँडला जे प्रकार चालू आहे जे हे आम्ही कोणाला नाव ठेवू शकत नाही पण नाव रोड रोमियो जे चाललेले आहे यांना कुठेतरी कोणीतरी आवर्गालावा पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे का यांनी वेळेचं जसं भान राहतं तसं बाकीचं जर दहा वाजता जर तुम्ही सगळे दुकानं व्यवसाय बंद करता तसं जर मग या रोड रोमियांचा जर बंदोबस्त केला तर काय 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 का ताकद आहे महार भारतामध्ये अख्ख्या म्हणजे देशामध्ये मुंबई पोलिसांचा पोलिसांचा प्रथम प्रथम होतो हे होतो तर मग आपले को पोलीस काय करताय हे अत्याचार का, का वाढले मिनटाला जर बलात्काराची घटना घडताय काल पंधरा ते सोळा जर रोज बलात्काराच्याच घटना पाहिजे तर हे देशात चाललं काय जस जसं चीनमध्ये जर एखाद्या घटना घडली तर त्याला जागेवर हे केलं जातं त्याला जागेवर मोतीची शिक्षा दिली जाते इराणमध्ये चार तासात फाशी दिल्या जाते दुबईमध्ये सात दिवसाच्या आज फाशी दिल्या जाती अफगाणिस्तानमध्ये डायरेक्ट गोळी मारल्या जाते भारतामध्ये काय होतं आहे दोन हजार रुपये दंड त्याच्यावर आम्ही सगळ्या लोकांनी मेनबत्त्या घेऊन रोडवर चालायचं त्याच्यासाठी काय करायचं नंतर काही दिवसानंतर त्याला निर्दोष म्हणजे सो सोडण्यात येतं अशा काही गो गोष्टी आहे हा कायदा केलेला आहे जर स जर सगळा कायदा केलेला आहे तर या संविधानाने जर अधिकार दिलेला आहे तर हे कायदे चालले कुठे तुम्ही एका रात्रीतून सरकार बदलला होता सग सगळे कायदे तुमच्यासाठी जर सुनी केलेले तर तसे महिलांना जर प पन्नास टक्के तुम्ही सगळ्या याच्यात आरक्षण दिलेलं आहे ब बस बसमध्ये आरक्षण दिलेलं आहे शिक्षणात आरक्षण दिलेलं आहे नोकरीत आरक्षण दिलेलं आहे निवडणुकीत आरक्षण दिलेलं आहे मग ही तर का बरं आहे दुजा भाव करू राहिले महिलांवर का अत्याचार वाढ राहिले याचं सर्वांनी कायद्यात बदल करून संविधानात काय करता येईल तेवढं बदल करून याची स सर सरकारने गांभीर्याने काळजी घ्यावी आणि त्याची योग्य ती कारवाई करावी आज कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पी आय मथुरी साहेब हे नवीन आले यांनी आल्या आल्या नवीन म्हणजे दुचाकी स्वारावर महिलांच्या दुचाकी स्वारावर कारवाई केली त्यांचे कागदपत्र पाहिले अहो मग तुम्ही हे महिलांचे कागदपत्र पाहता स लोकांचे यांचे कागदपत्र या रोड यांचे कधी कागदपत्रे पाहणार या रोड रोमिओवर कधी ॲक्शन करणार आमचे पोलीस प्र पी आय यांना निवंती आहे विनंती आहे की त्यांनी या प्या� त्वरित या रोड रोमियांचा त्वरित बंदोबंद बंदोबस्त करावा जी अमानुष्याची घटना घडली त्याचा मी सर्वप्रथम कोपरगाव शहर मराठा समाजावतीने तीव्र निषेध व्यक्त करतो या घटना का घडतात आहे आता याची विचार करण्याची गरज आली आहे सर्वच राजकीय पक्ष सर्वच सरकार म्हणतात की माईला सक्षमीकरण झालं पाहिजे माईला सबलीकरण झालं पाहिजे बेटी बचाओ बेटी पढाओ पण मग ही ह्या घोषणा काय फक्त हवेत विरता काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे आज या देशामध्ये एक तीन वर्षाच्या बालिकेपासून ऐंशी वर्षाच्या वृद्धेपर्यंत कोणी सुरक्षित नाही हा संदेश हा संपूर्ण जगभर गेलेला आहे आंतरराष्ट्रीय मीडियामध्ये सुद्धा याची दखल घेतली जात आहे की या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये चाललं काय आज ही परिस्थिती निर्माण होण्यासाठी कोण कारणीभूत आहे आपण ॲक्च्युली बोलतो की मुलींचं आपण समुपदेशन केलं पाहिजे मित्रांनो मुलींपेक्षा प्रत्येक पालकांनी स्वतःच्या मुलाचं समुपदेशन केलं पाहिजे स्वतःच्या मुलाला सांगितलं पाहिजे की समाजात तू कसं वागायला पाहिजे वा त्यामुळं तरच हे गोष्टी या काही आटोक्यात येतील दुसरी गोष्ट प्रत्येक घटना घडल्यानंतर आपण म्हणतो की फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवं आमची तर अशी मागणी आहे की फास्ट ट्रॅक न्यायालयात तर चालवाच परंतु महिला अत्याचारासंदर्भामध्ये विशेष न्यायालयाची स्थापना करावी आणि त्याला एक बंधन घालवून द्यावे की किमान दोन महिन्यामध्ये किंवा एक महिन्यामध्ये काय याच्यामध्ये आरोपीला शिक्षा ही झाली पाहिजे त्यासाठी एक स्वतंत्र पोलीस दल निर्माण करावं स्वतंत्र न्यायालय स्थापन करावं की जेणेकरून या घटनेला पाय होईल आणि याच्यामध्ये फाशी शिक्षा ही शंभर टक्के अनिवार्य केली पाहिजे कायद्याच्या पळवाटामुळे हे असले गुन्हेगार माजतात आणि एक असलं कृत्य एक माणूस दोन दोन तीन तीन वेळेस करतो आणि त्यामुळं असं या घटना या झाकल्या गेल्या आणि आरोपी जर निर्दोष सुटल्याचं मधले तर नवीन लोकांना उत्तेजन मिळतं आणि मग स्त्रियांची विटंबना होते तर ह्या सर्व गोष्टी गोष्टी या थांबल्या पाहिजे आणि त्यासाठी सरकारने सुद्धा कडक पावलं उचलले पाहिजे एवढंच बोलतो मी थांबतो बदलापूर येथे घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने सकल मराठा समाज क्रांती मोर्चा कोपरगाव यांच्या वतीनं आज हे निवेदन प्राप्त झालेलं आहे निश्चितपणे निवेदनकर्त्यांच्या मागण्याबाबत शासनाला आमच्या स्तरावरून कळवण्यात येईल आणि निवेदनकर्त्यांच्या भावना ज्या आहेत त्या तीव्र स्वरूपाच्या आहेत निश्चितपणे घडलेली घटना जी आहे ती निषेधार निषेधार्यच आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी गृहमंत्री महोदयांनी योग्य त्या सूचना पोलीस प्रशासनाला या घटनेची चौकशी करण्यासंबंधात आणि आरोपींना वेळीच कठोरात कठोर शिक्षा होईल यासाठी जे सूचना दिलेल्या आहेत त्या अनुषंगाने शासन प्रयत्नशील आहे आपण सगळ्या समाजातील नागरिकांनी देखील दक्षता घेणं आवश्यक आहे आणि शांततापूर्व मार्गाने आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल धन्यवाद थँक्यू निर्भीड न्यूज योगेश डोके कोपरगाव शुद्ध शाकाहारी चौदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या Hotel, संस्कृती हॉटेल आणि तृप्त व्हा स्वतंत्र व्यवस्था, पार्टी साठी एसी हॉल चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही आमचा पत्ता नगर मनमन महामार्ग भास्कर वस्ती जवळ दत्त मंदिरा समोर यसगाव तालुका कोपरगाव प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके